तर उद्या आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्री स्पेशल म्हणून आणि उन्हाळा पण आहे त्यामुळे ऑइली आणि काहीतरी असं थंड असं कॉम्बिनेशन म्हणून मी बनवलेले आहे उपवासाचे दहीवडे उपवासाचे स्टफ दहीवडे आहे हे आणि एवढी छान आणि टेस्टी आणि प्लस हेल्दी पण रेसिपी आहे चला तर मग पाहूया उपवासाचे स्टफ दहीवडेची रेसिपी तर इथे पहा मी एक कप साबुदाना घेतलेला आहे एक कप साबुदाण्यामध्ये दोन माणसांचं जे दहीवडे आहे ते छान आरामात बनतात पोटभर असे जर तुमच्याकडे जास्त माणसं असेल तर त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता तर एक कप आ, मी इथे साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याला ना कढईमध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे आता भाज म्हणजे असे लाल होईपर्यंत नाही भाजायचं आहे फक्त असं गरम करून घ्यायचं आहे आणि इथे मी पाच मिनिटात गरम होऊन जातात ते एकदम मिडियम फ्लेमवर आणि इथे मी ते थंडे व्हायला ठेवले आहे साबुदाणा चला तर मग आता साबुदाणा थंड होईपर्यंत इथे बघा उकडलेला बटाटा आहे आणि हा उकडलेला बटाटा थंडगार करून घेतलेला होता मी आणि आता याला आपल्याला किसून घ्यायचं आहे किसून घेतल्याने काय होतं की जे आपण वडे बनवू तर त्यामध्ये ते गुड म्हणजे जी एकजीव होईल याच्यासाठी आपल्याला त्याला किसून घ्यायचं आहे तर आता इथे थंडगार झालेले आहे साबुदाणा आता याचं पा ना आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून पीठ काळ करून घ्यायचं आहे एकदम पीठ पावडर काढायचं आहे तर इथे पहा मी पावडर करून घेतलेला आहे आणि इथे जे बटाटा होता किसलेला त्यामध्येच टाकून द्यायचा आहे तुम्हाला गाळायचं असेल तर गाळू शकता नाही गाळलं तरी चालेल आता इथे मी सेंदे मीठ टाकत आहे आणि थोडीशी कोथिंबीर कोथिंबीर ऑप्शनल आहे कोणी खातं हो, कोणी नाही खातं हो, उपवासाला तर जर खात असाल तर नक्की टाका आणि इथे जर तुम्हाला हिरवी मिरची पेस्ट टाकायची असेल वाटून तर इथे ती पण तुम्ही घालू शकता जर तुम्हाला तिखटसर काही हवं हो असेल आणि याचा गोळा करून घ्यायचा आहे पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे छान बटाट्यामध्येच हे गोळा होऊन जातो आणि बिलकुल हाताला चिपकत नाही काही नाही पाहू शकता तुम्ही किती छान असा बटा गोळा तयार झालेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे स्टफ करायसाठी इथे मी पनीर घेतलेला आहे किसून आणि त्यामध्ये किसमिस टाकलेला आहे आणि आता याला आपण थोडं साईडला ठेवू आणि इथे मी दही आहे ना दही घेतलेला आहे त्यामध्ये साखर आणि थोडं सेंदे मीठ टाकून याला मिक्स करणार आहे आणि थोडं पाणी घालणार आहे जेणेकरून आपल्याला दही वड्यासाठी आपल्याला दही लागेल तर आधी ते मी बनवून फ्रीजमध्ये ठेवून देते अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे चला तर मग आता आपण करूया दही वडे वडे बनवून घेऊया दही तर रेडी करून ठेवलेलं आहे चला तर मग आता इथे गोळा घ्यायचा आहे जे आपण बनवून घेतलेलं होतं पीठ मळून होतं त्याचा गोळा त्यामध्ये हे जे पनीर आणि किसमिस आहे याचं जे स्टफिंग आहे ते भरायचं आहे यामध्ये आणि मग याला असं गोल करून घ्यायचा आहे पुन्हा बंद करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला तुम्हाला हवे तेवढे जे वडे आहे ते अशा प्रकारे तुम्हाला स्टफ करून बांधून घ्यायचे आहे तुम्हाला नसेल स्टफ करायचे तरी चालेल पण स्टफ केले ना की एक हेल्दी ऑप्शन की पनीर आहे त्यानंतर किसमिस आहे बटाटा पण आहे हेल्दी ऑप्शन आहे त्यामुळे तुम्ही तर ते टाकलं ना तर यामध्येच पोटभर होऊन जातं तुमचा नाश्ता जास्त तुम्हाला काही उपवासाचं पदार्थ करत बसायची गरज पडत नाही आणि त्याबरोबर दही पण असतं तर इथे पहा मी संपूर्ण जे आहे हे असे गोळे हे बांधून घेते आणि त्यानंतर मी सांगते की नेक्स्ट काय करायचं आहे आपल्याला छान असं स्टफिंग जर तुम्हाला यामध्ये किसमिस नको तर तुम्ही स्किप करू शकता फक्त पनीर घालू शकता पनीर क्यूब कप कट करून ते पण तुम्ही एक एक क्यूब एका एका वड्यामध्ये टाकायचे तर चला आता वडे बनवले होते मी त्यानंतर आता याला मी तळून घेते छान आता पहिले तेल गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवर या वड्यांना तळू द्यायचा ते किती तळायचं तर छान असे थोडे क्रिस्पी आणि थोडे लालसर येईपर्यंत आणि जे जो वड्यांचा साईज आहे ना हा फुगतो म्हणजे आपण गुलाबजाम तळताना कसे गुलाबजाम तळतो आणि त्याची साईज मोठी होते तसे हे वडे पण छान फुकतात इथे तुम्ही पाहू शकाल वड्यांचे साईज मी टाकलेली आणि जे तळलेले आहे त्याची साईज मोठी झाली आहे तर इथे पहा जे जे तळल्या गेलेले आहेत ते मी साईडला काढून ठेवते असे छान तळले गेलेले ना वडे लक्षातच येतात तुमच्या एक पाच ते सात मिनिट तरी याला मंदाचेवर परतत राहायचं आणि तळून घ्यायचं जेणेकरून आतून पण तो साबुदाणा बटाट्याचा शिजलेलाच आहे सा तर साबुदाणा पण छान क्रिस्पी होईल प्रकारे इथे पहा छान असा वडा एकदम रेडी आहे इथे मी तुम्हाला आता एक तोडून दाखवते की आतमधलं जे स्टफिंग आहे ते पण तसंच आहे पहा तुम्ही आणि छान असा मऊ आपला जसं वडा होतो ना तसा वडा झालेला आहे तर याला पाण्यामध्ये वगैरे टाकायची गरज नाही आहे जसे आपण वडे दही वडे पाण्यात टाकतो बिलकुल नाही हे वडे तळले की आपल्याला इथे बाऊलमध्ये घ्यायचे आहे आणि जे दही तयार केलं होतं थोडी मीठ आणि साखर घालून तर हे दही आपल्याला यावरती टाकायचं आहे छानपैकी असं जेणेकरून वडे ऑईली आहे तर दह्यामुळे ते ऑईल कमी होऊन जातं म्हणजे खा आणि पनीर आहे त्याच्यामुळे एकदम हेल्दी होऊन जातं ओढभर असा नाश्ता तयार होतो वरून थोडी जिरंपूर टाकलेली आहे आणि कोथिंबीर तर इथे पहा कोथिंबीर तुम्हाला हवी असेल तर टाका अदरवाइज स्कीप करा अशाप्रकारे छान असा दहीवडा रेडी आहे वरून व वर थोडं तुम्हाला तिखट आणि मीठ जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता चला तर मग कसे झाले हे दहीवडे नक्की ट्राय करा महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा